आम्ही हिंदू लोक रामाला आदर्श मानतो, रामाची पूजा करतो, भजन करतो आणि अनेकांच्या मुलाबाळांच्या नावात राम यावा अशी नावं त्यांना ठेवतो. तसेच आम्ही कृष्णाला मानतो, पूजा करतो आणि आमच्या मुलाबाळांच्या नावात कृष्णाच्या नावाचा उल्लेख व्हावा म्हणून तसं नाव ठेवतो, जेणेकरून आमच्या मुखात रामाचं कृष्णाचं नाव सहजपणे येत राहील. पण आम्ही राम आणि कृष्ण यांना मानण्याची जी काही कारणं आहेत, जी काही त्यांची चरित्र आहेत, त्या चरित्रांचं अनुकरण मात्र करत नाहीत. आम्ही रामाला आणि कृष्णाला चरित्रातून बाहेर काढून एका दगडामध्ये असं बंदिस्त करून ठेवलेलं आहे. त्यांच्या आकाराचा दगड बनवला, त्याला आपण मूर्ती म्हणतो आणि त्याला मंदिरात बंद करून ठेवलेलं आहे आणि त्या मंदिराला आम्ही पुन्हा दरवाजे पण लावून ठेवतो. इथपर्यंत आमची मजल गेली आहे. आता मला असं वाटतं याच्यात धर्म आहे की नाही आता हे विचार करण्याची गरज आहे. समाजामध्ये वावरत असताना मला असं दिसतं की आमची जी दुःख संकटं जी आहेत ती ईश्वर निर्मित कमी आहेत, ती मानव निर्मित जास्त आहे. कधी कधी ईश्वरामुळेही आमचं संकटं येतात, पण त्या संकटांचं निवारण करण्यासाठी माणूसच मदत करत असतो, हे लक्षात घ्या तुम्ही. माणूसच मदत करत असतो. आणि म्हणून मला काय वाटतं की जी माणसं आहेत ज्याच्याशी आपण भावनेने आत्मीयतेने अशी जोडली जात असतो, तिथंच खरा देव असतो, तिथंच खरा देव असतो. आपण भाऊबंद, नातेवाईक, शेजारी पाजारी, राजकीय स्पर्धेवर्धी, धार्मिक विरोधक, जातीमधले विरोधक यांच्याशी लढत राहतो. प्रत्यक्षात आपण असं लढत राहतो. माणसाने माणसांशी लढणं ही प्रक्रिया निरंतर चालू आहे. ॲक्च्युअली अशी काही गरज नाही आहे. म्हणजे प्रत्यक्ष जीवित माणूस ज्याला फक्त शरीर नव्हे, त्याला बुद्धी आहे, त्याला मन आहे, त्याला हृदय आहे, ज्याला काळीज आहे, ज्याला भावना आहेत, आणि त्या माणसाने याच्यातूनच ईश्वराची संकल्पना बनवली आहे. म्हणजेच ईश्वरसुद्धा ही माणसाचीच निर्मिती आहे.
अशा माणसाला आपण टाळतो, ओळखत नाही, जाणत नाही, मानत नाही, सोबत घेत नाही. पण याच माणसांची दगडाची मूर्ती असेल, धातूची मूर्ती असेल किंवा चिनी मातीची मूर्ती काही असेल, काही प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती असेल, तिला आपण मानतो. म्हणजे ज्या ठिकाणी चरित्र संपतं तिथं आमची पूजा सुरू होते, तिथं आमची श्रद्धा सुरू होते. मला असं वाटतं की हा काही धर्माचा उपदेश नाही. कुठेतरी आपण चुकीच्या दिशेने जात आहोत, चुकीच्या दिशेने जात आहोत. मी वावरतो समाजामध्ये, तर मला असं आढळतं, प्रत्येक माणूस आपल्या सामाजिक, राजकीय आणि धार्मिक समस्यांसाठी लढताना दिसतात, लढतो, पण त्याच वेळेला तो दुष्ट दुर्जनांची पूजा करतो, दुष्ट दुर्जनांची मैत्री करतो, त्यांचे आश्रित होतो. म्हणजे मला राम हवा आहे पण दोस्ती रावणाशी आहे. जळगाव शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये तुम्हाला रस्ते हवेत, तुम्हाला धरणं हवेत, तुम्हाला शेतीचे प्रश्न सोडवायचे आहेत, तुम्हाला कौटुंबिक कलह कमी करायचे आहेत, पण तुम्ही प्रत्यक्ष रावणाचे, दुष्ट दुर्जनांचे जर साथीदार असाल, अनुयायी असाल, मला नाही वाटत की या समस्या सुटतील. माझ्या जळगाव शहरामध्ये ज्या लोकांना सामान्य मतदार निवडून देतो, नगरसेवक बनवतो, हे नगरसेवक रस्त्याचे, गटारीचे, आणखी कुठल्याही बांधकामाचे ठेके घेतात. यांच्यावर कोणाचंच नियंत्रण राहत नाही आणि म्हणून रस्ते खराब होतात. तरीही हे आमचे जळगावचे मतदार त्याच लोकांना पुन्हा पुन्हा निवडून देतात. बघा तुम्ही, मोठी यादी आहे, दुष्ट दुर्जनांची यादी आहे, खूप मोठी यादी आहे. आणि म्हणतात गावचा विकास का होत नाही? अरे आधी तुमच्या बुद्धीचा विकास करा, तुमच्या ज्ञानाचा, नीतीचा विकास करा. माझं जळगाव शहर, तुम्ही रोज घडणाऱ्या घटना तुम्हाला दिसतात. कधी एक महापौर चोरी करणे फरार झाला, बाकी जेलमध्ये गेले. कधी महापौर चोरी करणे किंवा काही अन्य कारणे कुंटणखाना, डान्स बार चालवण्याकारणे जेलमध्ये गेले, तरीही जर जळगावचे लोक असेच पूजत असतील तर मला वाटतं की आपण कुठेतरी चुकीच्या मार्गाने जात आहोत. आजही जे काही आमचे नवरात्रीला देवता पूजत असतो, म्हणजे 9 दिवसाची 9 देवता पूजतो, त्यांची मूर्ती आणतो, त्यांचं डेकोरेशन करतो आणि 3-4 तास आपण बाया, पोरं, माणसं नाचतात, दाखवतात की आमची श्रद्धा आहे. पण हा पैसासुद्धा जर तुम्ही दुष्ट दुर्जन लोकांकडनं घेतलेला असेल तर ती काही पूजा अर्चा श्रद्धा काही योग्य ठरत नाही, नाही ठरत योग्य. कारण पूजेचा मार्ग, श्रद्धेचा मार्ग हा सुद्धा पवित्र असला पाहिजे. आणि आम्ही लोक त्या दुष्ट दुर्जनांकडनं पैसे घेतो, मंडप टाकतो, वाद्य लावतो, नाचतो, गातो आणि काही खातोही शेवटी शेवटी. तर मला असं वाटतं हा खरा अधर्म आहे. प्रत्येक माणसाला असं वाटतं की ईश्वराशी नातं जोडावं, पण ईश्वर कुठे आहे? समोर एक माणूस उभा आहे आणि समोर एक दगडाची मूर्ती आहे. मग दगडाच्या मूर्तीत ईश्वर आहे का त्या माणसात ईश्वर आहे, हे तरी कळलं पाहिजे. मला असं वाटतं की त्या माणसात आपण ईश्वर शोधला पाहिजे. दगडात ईश्वर कधीही सापडत नाही, कोणालाही सापडला नाही. जर असता ते या आक्रमण करणाऱ्या लोकांनी आमची मंदिरं तोडली नसती, आमच्या मूर्त्या फोडल्या नसत्या. का फोडल्या, का तोडल्या? अरे ते माती आहे, तो दगड आहे, तिथं कुठलीही प्रेरणा नाही, कुठलीही जागृत नाही. म्हणतो आपण हे जागृत देवस्थान आहे, नाही, जागृत तुम्हीच आहात. जागृत देवस्थान नसतं, जागृत मनुष्यस्थान असतं. लक्षात घ्या तुम्ही, जागृत मी, तुम्ही, आपण माणसं आहोत. ज्याला जगायचं आहे तोच जागृत आहे. आता जो गेलेला आहे, तो मूर्तीत बसलेला आहे, तो देवळात बंदिस्त झालेला, तो कसला जागृत हो? आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की आपल्या जगण्यामध्ये जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल, अडचणी कमी करायच्या असेल, संकटं कमी करायचे असतील, त्याच्यातून मुक्ती करायची असेल, तर माणसांना एकमेकांना साथ देणं खूप गरजेचं आहे. सज्जनांनी सज्जनांना ओळखणं, सज्जनांनी सज्जनांना साथ देणं, यालाच समाज म्हणतात. पण माझं जळगाव शहर दुर्जनांचं अनुयायी झालेलं आहे.
आणि जर मी हे सांगतो तुम्हाला, हा काही नवीन विषय नाही आहे, हा तुमच्याच ग्रंथांमध्ये लिहिलेला आहे. तुम्ही वेद वाचा, उपनिषद वाचा, रामायण, महाभारत, गीता, भागवत वाचा, तुकाराम महाराजांचे ग्रंथ वाचा, एकनाथ महाराजांचे वाचा, नामदेव महाराजांचे वाचा, ज्ञानेश्वर महाराजांचे वाचा, आणखी कोण साधू संतांचे वाचा. हा संदेश त्याच्यामध्ये आहे. पण आज मुद्दा मी जाणीव करून का देत आहे की आमचा समाज धर्माच्या नावाने कुठेतरी भरकटत चाललेला आहे, चुकीच्या मार्गाने चाललेला आहे आणि म्हणून संकटांची मालिका एकामागून एक आमच्या समोर ठाम उभी आहे. मी शेतकऱ्यांमध्ये फिरतो. शेतकरी बांधवांच्या अधिकतम समस्या या नैसर्गिक नाही आहेत. आता जरी समजा ढगफुटी आणि अतिवृष्टी झाली, ही आहे नैसर्गिक. हिच्यासाठी सुद्धा काही आमदार, खासदार, मंत्री, समाजसेवक, अधिकारी काहीतरी उपाय शोधत आहेत की याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग. म्हणजे शेवटी मनुष्य प्राणी हाच तुम्हाला ईश्वररूपी साथ द्यायला येत असतो. आणि म्हणून म्हणतो मी, शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता खूप वाईट स्थितीला आलेला आहात. त्याचं कारण असं आहे की तुमचं माणूस म्हणून अस्तित्व हे तुम्ही विसरून गेलेले आहात. समाजातील घटक म्हणून अस्तित्व हे तुम्ही विसरून गेलेले आहात. राजकारणातील घटक म्हणून तुमचं अस्तित्व तुम्ही विसरून गेलेले आहात. तुम्ही आजही एक माणूस दुसऱ्या माणसाला छळतो, भाऊ भाऊचा बांध कापतो, तो बांध काढून तिथं पेरायला लागून जातो, भांडणं होतात. तुम्ही शिवरस्ते काढून टाकलेत, कधी 20 फुटाचा रस्ता खोदून टाकला, कोणी 30 फुटाचा रस्ता खोदून टाकला आणि शेती करायला लागले. कोणी आधीच दिलेले रस्ते अचानक बंद करून टाकले. हे कोणत्या नीतिमत्तेत बसतं? कोणत्या नीतिमत्तेत बसतं? हे चूक आहे. आधी रस्ते द्या, मला वाट मिळाली त्यालाही वाट द्या, हाच खरा धर्म आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये सुद्धा असंच आहे, राजकारणात सुद्धा असंच आहे. तुम्ही हे जे आमदार खासदार म्हणून निवडणुका लढतात लोक, ZP सदस्य, नगरपालिका सदस्य लढतात लोक, ते सर्रास पैसे वाटताव, ते तंबू टाकून दारू आणि खिचडीचं नियोजन करता हो आणि तुम्ही त्याला बळी पडता. काय बळीराजा? जिथं तूच खाण्यासाठी पिण्यासाठी बळी गेलेला आहे, तू कसला बळीराजा रे? काय त्या बळीराजाचं नाव घेऊ नकोस. मला वाटतं तू बळीराजा राहिला नसून तू गोंधळाचा बळीचा बोकड झालेला आहे.
तुला याच्यातून बाहेर निघायचं आहे आणि तू बळीराजाच्या स्वरूपात यायचं आहे की जो बळाने श्रम काम करतो, श्रम करतो, धान्य अन्न पिकवतो. पण तुला सुद्धा या ठिकाणी नीतिमत्तेचा अवलंब करायचा आहे, बुद्धीचा वापर करायचा आहे, ज्ञान प्राप्त करायचं आहे. आणि जर तू बुद्धी, ज्ञान, नीती याची ॲलर्जी बाळगली तर शेतकरी राजा तू सुखी होणार नाही. तुझे सगळे प्रश्न हे सरकारकडे नाहीत, काही असतीलही, पण सर्वात जास्त प्रश्न हे तुझ्या वागण्यात आहे, तुझ्या गावातच आहेत, तुझ्या समाजात आहेत, तुझ्या नातेवाईकांमध्ये आहेत, तुझ्या भावंकीमध्ये आहेत आणि हे निर्माण करायला तू जबाबदार आहे. आणि म्हणून असं म्हणतो, नीतीने वाग राजा, धर्माला जाग राजा. नीतीने वाग, धर्माला जाग, नाहीतर भारत देशाला लागेल आग. आणि तशी आग आज लागलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, या नवरात्रीच्या निमित्ताने तुम्हाला कुठेतरी असं स्ट्रक देणं गरजेचं आहे, असा चिमटा घेणं गरजेचं आहे, जाणीव घेणं गरजेचं आहे की खरंच आपण काही चुकतोय का, आपण काही चुकतोय का? कर्मकांडांच्या अधीन गुलाम होऊन खरा धर्म आपण विसरतो आहे का? आणि जर विसरला आहात असं मला तरी वाटतं, मी जाणीव करून देत आहे.